वटपौर्णिमा जवळ आलेली आहे आणि आंब्याचे दिवस आहेत, त्यामुळे म्हटलं मस्तपैकी आमरसपुरीचा बेत आपण तुमच्याबरोबर शेअर करूया. तर अगदी फुललेली अशी पुरी बनवण्यासाठी मी या व्हिडिओमध्ये भरपूर टिप्स दिलेले आहेत आणि इथे बघू शकता मस्त असं आपली आमरसपुरी तयार झालेली आहे. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सुरुवातीला इथे मी पुरीसाठीची कणिक मळून घेत आहे. त्यासाठी इथे मी एका मोठ्या ताटामध्ये दोन कप गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून असं हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आता ही कणिक मळण्यासाठी थोडं थोडंसं पाणी घालून पुरीसाठीची कणिक मळून घ्यायची आहे. तर नेहमी आपण पुरीसाठी ज्यावेळेस कणिक मळतो ना त्यावेळेस घट्टच कणिक मळायची आहे. तर इथे बघू शकता अगदी घट्ट अशी ही कणिक मळून घेतलेली आहे. आता ही कणिकेवरती आपल्याला थोडंसं तेल ओतायचं आहे आणि अशा पद्धतीने वरून तेल लावायचं आहे, म्हणजे या कणकेवरती कोटिंग येत नाही. आता ही कणिक आपल्याला भिजण्यासाठी तीस मिनिटे ठेवायची आहे. त्याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि ही कणिक भिजत आहे तोपर्यंत इकडे मी आमरस बनवून घेणार आहे. तर आमरस बनवण्याच्या अगोदर इथे मी काय केलेलं होतं, तीस मिनिटे म्हणजे अर्धा तास हे आंबे आहेत ना ते पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. नेहमी आमरस बनवताना अशाच पद्धतीने हे आंबे आहेत ते पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. तर हे आंबे आहेत ना ते घरचेच आंबे आहेत, अगदी छान असे गोड आंबे आहेत. तर सुरुवातीला आता मी हे आंबे सर्व धुवून घेत आहे आणि घरच्या आंब्याचे आमरस आहे ना तो अगदी Tasty तयार होतो. सुरुवातीला हे आंबे अशा पद्धतीने धुवून घेतल्यानंतर मी असं हलक्या हाताने हे दाबून घेत आहे. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण आमरस बनवायला घेतो ना त्यावेळेस याचा गर अगदी सहज निघला जातो, जास्त याला दाबायची गरज पडत नाही. तर मी अशाच पद्धतीने राहिलेले सर्व आंबेही धुवून अशा पद्धतीने याच्यातला जो गर आहे ना तो मोकळा करून घेणार आहे. आता इथे आमरस बनवण्यासाठी एक पातेलं घेतलेलं आहे आणि एक आंबा घेऊन ती देठाचा भाग आहे ना तो काढलेला आहे आणि आमरस बनवून घेत आहे. तर बघू शकता अगदी छान असा हा कलर दिसत आहे आमरसाचा. सुरुवातीला मी याच्यामधली कुई काढलेली आहे आणि त्याच्यानंतर सालीमधला जेवढा शक्य होईल तेवढा गर याच्यामधून मी काढून घेत आहे. तर बघू शकता सुरुवातीला आपण असं प्रेस करून दाबून घेतल्यामुळे अगदी सहज असा गर निघत आहे आणि या सालीला थोडंफार गर राहिलेला असतो ना तोही मी नंतर धुवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे आत्ताच ही साल आहे ना ती उलटी करून ठेवलेली आहे. आणि हो, हा आमरस बनवण्याच्या अगोदर मी हात स्वच्छ धुवून घेतलेले होते.
आता सर्व आंब्यामधली कुई काढल्यानंतर आता मी काय करत आहे, ही जी कुई आहे ना त्याच्यापासूनही तिचा जो गर आहे ना तो बाजूला काढून घेत आहे. तर बघू शकता अगदी छान असा हा गर निघालेला आहे. कुईला जास्त गर राहिलेला नाही. तर सर्व कुई मी याच्यामधून काढून घेतलेले आहेत. आता जे साल आणि कुई आहे त्याला थोडाफार जो गर राहिलेला असतो ना तो काढून घेण्यासाठी इथे मी थोडंसं पाणी ओतलेलं आहे आणि अशा पद्धतीने याचा गर काढून घ्यायचा आहे. अजिबात ही आंब्याचा गर आहे ना तो वाया घालवायचा नाही. आणि इथे आणखी एक लक्षात घ्यायचं आहे की ही साल धुताना किंवा कुई धुताना त्याचा गर काढताना जास्तही पाणी ओतू नका, नाहीतर काय होतं तुम्ही जर आमरस बनवताना जास्त पाणी ओतलं ना तर हा आमरस आहे ना तो काहींना बाधतो, म्हणजे खाल्ल्यानंतर पोट बिघडतं. त्याच्यामुळे आमरस बनवताना जास्तही पाणी ओतायचं नाही. आता सालीचा आणि कुईचा गर काढलेला आहे तोही मी या पातेल्यामध्ये टाकून मिक्स करून व्यवस्थित घेतलेला आहे. आणि ते बघू शकता अगदी घट्टसर आणि किती छान असा सुंदर आपल्याला गर भेटलेला आहे. आता मी काय केलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये हा गर काढून फिरवून घेणार आहे. तुम्ही याच्यामध्ये आवडीप्रमाणे साखर टाकू शकता. मी याच्यामध्ये साखर टाकलेली नाही तर कारण तर हे आंबे आहेत ना खूप गोड आहेत आणि सर्व गरा आहे ना तो मी मिक्सरला फिरवून छान घेतलेला आहे. मस्त असा आपला हा आमरस तयार झालेला आहे. आता हा आमरस थंड होण्यासाठी मी इथे फ्रीजमध्ये ठेवत आहे. आमरस थंड होत आहे तोपर्यंत इकडे मी काय करणार आहे, कणिक भिजायला ठेवल्यापासून बरोबर अर्धा तास झालेला आहे आणि कणिक पुन्हा एकदा आपल्याला अशा पद्धतीने मळून घ्यायची आहे. पुरीसाठी नेहमी कणिक आपण घट्टच मळायची आहे, म्हणजे पुरी आहे ना ती अगदी सॉफ्ट आणि व्यवस्थित अशी फुलली जाते, फुगली जाते. तर बघू शकता कणिक घट्ट आहे तरीही व्यवस्थित अशी मऊ आहे, अजिबात त्याच्यावरती जास्त चिरा पडलेले नाहीत. आता पुरी बनवण्यासाठी आपण एक मोठा गोळा घेऊन त्याची मोठी रोटी लाटून त्याचे छोटे छोटे टोपणाच्या साहाय्याने पुऱ्या बनवू शकतो किंवा मग अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. इथे मी चार छोटे गोळे बनवलेले, पाच छोटे गोळे बनवलेले आहेत आणि सुरुवातीला हे पाच पुरी मी लाटून घेणार आहे. पुरी लाटताना आपण त्याला तेल किंवा पीठ अजिबात लावायचं नाही आणि जास्त पातळ पुरी लाटायची नाही. जास्त पातळ पुरी लाटली तर ती कडक होते, फुगत नाही आणि जास्त जाडही लाटायची नाही, मध्यम कन्सिस्टन्सीची पुरी लाटायची आहे.
आणि एकसारखी ही लाटून घ्यायची आहे. आणि पुरी लाटताना जर तुम्ही पीठ लावलं तर ते पीठ आहे ना तेलामध्ये उतरलं जातं, तेल खराब होऊ शकतं. आणि तेल जर लावून तुम्ही पुरी लाटली तर अति तेलकट पुऱ्या तयार होतात. तर मी सुरुवातीला जे पाच गोळे बनवून घेतलेले आहेत त्याच्या पाच पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता पुऱ्या मी इथं तळून घेत आहे. पुऱ्या तळताना तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि पुरी टाकल्यानंतर आपल्याला ही पुरी मीडियम ते हाय फ्लेमवरतीच तळायची आहे. कमी गॅसवरती जर पुरी तळली तर खूप जास्त तेल पिते, त्याच्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवरती पुरी तळायची आहे. इथे बघू शकता अगदी मस्त अशी टम्म फुगलेली पुरी तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने राहिलेल्याही सर्व पुऱ्या मी तळून घेणार आहे आणि मस्त अशी ही आपली पुरी तयार झालेली आहे. इथे बघू शकता याच्यातलं तेलही मी चांगलं व्यवस्थित निथळून घेतलेलं आहे आणि मस्त ही आपली आमरस पुरीची थाळी तयार झालेली आहे. इथे मी आमरस पुरी बरोबर खाण्यासाठी आळूच्या वड्याही बनवलेल्या आहेत आणि तळणंही तळलेलं आहे. तुम्हीही या वटपौर्णिमेला अशा पद्धतीने पुरी आणि आमरसची थाळी बनवून पहा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.